बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. नागपूरमध्ये हजारो शेतकऱ्यांनी कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण करण्याच्या मागणीसाठी निदर्शनं केली जात आहेत. प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी नागपूर हैदराबाद महामार्ग जवळजवळ 7 तास रोखला होता. त्यानंतर आजही आंदोलन सुरू ठेवण्यात आलंय. आज काही आंदोलकांकडून रेल्वे रोको आंदोलन करण्यात आलं, तर काही आंदोलकांनी समृद्धी महामार्गही रोखलाय. शेतकऱ्यांनी सांगितलं की सरकारने निवडणुकीदरम्यान कर्जमाफी आणि पीक बोनसचे आश्वासन दिलं होतं, परंतु अद्याप कोणालाही कोणतीही मदत मिळालेली नाही. निदर्शकांनी 7-12 कोरा सारख्या घोषणा दिल्या. कडू यांनी इशारा दिला की जर त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर ते बुधवारी दुपारी 12 नंतर रेल्वे गाड्या थांबवतील. बच्चू कडू यांनी दावा केला की बुधवारी आणखी 1 लाख शेतकरी, ज्यात मोठ्या संख्येनं महिलांचा समावेश आहे, आंदोलनात सामील होतील. शेतकऱ्यांचा आरोप आहे की राज्य सरकारने निवडणुकीपूर्वी कर्जमाफी आणि बोनस देण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु अद्यापपर्यंत कोणतेही ठोस पाऊल उचललं गेलं नाही. बच्चू कडू म्हणाले, सरकारने प्रत्येक पिकावर 20% बोनस आणि सोयाबीनवर 6,000 रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु शेतकऱ्यांना आतापर्यंत काहीही मिळालेलं नाही. मुख्यमंत्र्यांकडे शेतकऱ्यांना भेटण्यासाठीही वेळ नाही. गेल्या वर्षभरात दुष्काळ आणि गारपिटीमुळे पिकं उद्ध्वस्त झालीत, असं आंदोलकांचं म्हणणं आहे. तरीही सरकारने भरपाई प्रक्रियेत हलगर्जीपणा दाखवलाय. कर्जबाजारी शेतकरी आत्महत्या करतायत. कडू म्हणाले, संपूर्ण कर्जमाफी होईपर्यंत आम्ही गाव सोडणार नाही. स्वाभिमानी पक्षाचे नेते रविकांत तुपकर यांनीही सरकारवर निशाणा साधला आणि म्हणाले, सरकारकडे महामार्ग आणि मेट्रो प्रकल्पांसाठी पैसे आहेत, पण शेतकऱ्यांसाठी नसल्याचं म्हटलं आहे. माजी राज्यमंत्री, प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते आणि अचलपूरचे आमदार बच्चू कडू हे महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांच्या आक्रमक भूमिकेसाठी आणि सार्वजनिक चळवळींसाठी ओळखले जातात. ते शेतकरी, तरुण आणि अपंगांशी संबंधित मुद्दे मांडतात. या आंदोलनाचे मुख्य ठिकाण जामठा उड्डाणपूल होते, जो समृद्धी एक्सप्रेसवेचा प्रवेशद्वार आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे गृहजिल्हा आहे. आंदोलकांनी सांगितलं की सरकारने आता शेतकऱ्यांच्या समस्या ऐकल्या पाहिजेत.
फलटण येथे आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरच्या बीड जिल्ह्यातील कडगाव येथे कुटुंबियांची काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आज भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. यावेळी हर्षवर्धन सपकाळ यांनी पीडित कुटुंबियांचे लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याशी फोनवर बोलणे करून दिले. यावेळी राहुल गांधी यांनी संपूर्ण प्रकरणाची माहिती कुटुंबियांकडून मराठीत ऐकून घेतली. कुटुंबाची बाजू समजून घेतल्यानंतर राहुल गांधींनी तुम्हाला आता काय हवे आहे असे विचारले. त्यावर कुटुंबियांनी अत्यंत भावनिक होऊन दोन प्रमुख मागण्या केल्या. या प्रकरणाची SIT चौकशी व्हावी आणि दोषी आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी. राहुल गांधी यांनी कुटुंबियांना काळजी न करण्याचे सांगत आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असे आश्वासन दिले.
महिला डॉक्टरच्या आत्महत्येमुळे वैद्यकीय क्षेत्रासह संपूर्ण महाराष्ट्रात हळहळ व्यक्त होत आहे. बीड जिल्ह्यातील एका होतकरू डॉक्टरवर आलेल्या या आपत्तीमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. हर्षवर्धन सपकाळ यांनी कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना भावनिक आधार दिला आणि या प्रकरणाचा तपास योग्य दिशेने व्हावा यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. यावेळी हर्षवर्धन सपकाळ यांच्यासोबत माजी मंत्री अशोकराव पाटील, युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष उदय भानू चिब, युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष शिवराज मोरे, बीड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राहुल सोनावणे यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते. पीडित कुटुंबाची भेट घेतल्यानंतर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना राज्य सरकारवर आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर थेट निशाणा साधला. फलटण डॉक्टर आत्महत्या प्रकरणात मुख्यमंत्र्यांचा थेट दबाव पोलीस प्रशासनावर आहे, त्यामुळे पोलिसांकडून योग्य चौकशी होत नसल्याचा आरोप सपकाळ यांनी केला. महाराष्ट्राला पूर्णवेळ गृहमंत्री मिळायला हवा अशी मागणीही सपकाळ यांनी केली.
काँग्रेसचे विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांना आयकर विभागाने नोटीस पाठवली आहे. विजय वडेट्टीवार यांनी एका कार्यक्रमात बोलताना ही माहिती दिली. नागपूरमध्ये ओबीसी आरक्षणाच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी काढण्यात आलेल्या मोर्चाआधी ही नोटीस मिळाल्याचं विजय वडेट्टीवार म्हणाले. लोकांसाठी उठवलेला आवाज दाबण्यासाठी सरकार त्यांच्या एजन्सीचा गैरवापर करत असल्याचा आरोपही वडेट्टीवार यांनी केला. गडचिरोली इथं सोमवारी जिल्ह्यातील अनेक महत्त्वाच्या नेत्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला. गडचिरोली नगरपरिषदेचे माजी अध्यक्ष सुरेश सावकर, पोरेड्डीवार, कविता पोरेड्डीवार, विजय गोरडवार, माजी जिल्हा परिषद सदस्य लालसू पोगती आणि शिवसेनेचे गजानन नय्यम यांनी शेकडो समर्थकांसह काँग्रेसमध्ये दाखल झाले. या कार्यक्रमात बोलताना विजय वडेट्टीवार यांनी ओबीसी आरक्षणाच्या हक्कांचे रक्षण करण्यासाठी नागपुरात मोठ्या मेळाव्याची घोषणा केल्यानंतर लगेचच आयकर नोटीस बजावण्यात आल्याचं सांगितलं. ओबीसी आरक्षणाच्या हक्कांचे रक्षण करण्यासाठी नागपुरात मोठ्या मेळाव्याची घोषणा केल्यानंतर लगेचच आयकर नोटीस बजावण्यात आली. लोकांसाठी उठवलेला आवाज दाबण्यासाठी सरकार त्यांच्या एजन्सीचा गैरवापर करत आहे असा आरोप वडेट्टीवार यांनी केला. ही नोटीस म्हणजे ओबीसी आणि सामान्य लोकांच्या हक्कांसाठी उभे राहणाऱ्यांना धमकावण्याचा स्पष्ट प्रयत्न आहे, पण आम्ही गप्प बसणार नाही असा इशारा विजय वडेट्टीवार यांनी सरकारला दिला. तसंच शेतकरी, आदिवासी आणि कामगार वर्गाच्या न्यायासाठी आम्ही लढत राहू असा निर्धार विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केला. गडचिरोलीतील हे पक्षांतर हे राजकीय समीकरणं बदलणारा क्षण आहे. सत्ताधारी यंत्रणा समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत. राजकीय फायद्यासाठी लोकांना विभागण्याचा प्रयत्न सुरू आहे. पण राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखालील आमचा हा लढा भारताच्या विविधतेत एकतेच्या मूल्यांचं रक्षण करण्यासाठी आहे, असं ते म्हणाले.
मुंबई महानगरपालिका निवडणुकीचा शंखनाद होण्याच्या तयारीत असतानाच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आता मोठ्या बदलाच्या दिशेने पाऊल टाकण्याच्या तयारीत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील सेनेकडून यावेळी तरुण आणि नव्या चेहऱ्यांना उमेदवारीसाठी प्राधान्य दिलं जाणार आहे. गेल्या काही निवडणुकांमध्ये सतत पुनरावृत्ती होत असलेल्या माजी नगरसेवकांऐवजी यावेळेस पक्ष नव्या पिढींवर विश्वास ठेवणार आहे. 60 वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या नगरसेवकांना विश्रांती देऊन नव्या पिढीला संधी देण्याचा निर्णय ठाकरेंनी घेतल्याचं सांगितलं जातं. हा निर्णय अंमलात आल्यास पक्षात मोठ्या उलथापालथीचे वारे वाहू शकतात. ज्येष्ठ नगरसेवकांमध्ये नाराजी निर्माण होण्याची शक्यता असली तरी उद्धव ठाकरे यांचा भर युवा नेतृत्वाचा विस्तार आणि नव्या ऊर्जेचं संघटन यावर असल्याचं दिसून येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार ज्येष्ठ नगरसेवकांना उमेदवारी नाकारताना पक्ष त्यांच्या कार्याचा आणि अनुभवांचा सन्मान राखणार आहे. ठाकरे गटाकडून विचार सुरू आहे की ज्येष्ठ नगरसेवकांच्या मनाचा आदर राखून त्यांच्या पसंतीचा उमेदवार त्या वॉर्डात उभा केला जाईल. त्यामुळे जुन्या आणि नव्या नेतृत्वामध्ये समतोल साधता येईल. उद्धव ठाकरे यांच्या निकटवर्तीयांच्या मते आमचं उद्दिष्ट म्हणजे नव्या कार्यकर्त्यांना मैदानात उतरवणं, त्यांना लोकांशी जोडणं आणि पक्षाला नवं चैतन्य देणं आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या निवडणुकीत ठाकरे गटाकडून सुमारे 70% नवे चेहरे मैदानात उतरणार आहेत. अशा प्रकारे तरुणाईला अधिक संधी देत शिवसेना ठाकरे गट स्वतःचं नवं उत्थान घडवण्याच्या तयारीत आहे.
भाजपच्या नेत्या आणि माजी खासदार नवनीत राणा यांच्या पत्त्यावर अज्ञात व्यक्तीकडून गंभीर धमकीद्वारे पत्र पाठवण्यात आलं असल्याचं उघड झालंय. हैदराबादमधील जावेद असं ओळख दिलेल्या व्यक्तीकडून स्पीड पोस्टद्वारे आलेल्या त्या पत्रात माझ्याकडे 50 जणांची गँग आहे, तुझ्यावर गँगरेप करून मारून टाकू असे भयंकर शब्द लिहिलेत. धमकीपूर्ण मजकूर आल्याच्या तक्रारीवरून राजापेठ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून पोलीस संस्थेचा तपास सुरू आहे. घटनेची तात्काळ माहिती मिळताच नवनीत राणा यांच्या स्वकीय सहाय्यकाने तत्काळ पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. राजापेठ पोलिसांचे तपास अधिकारी यांनी सांगितलं की, सध्या तरी पत्रावरचा पत्ता आणि पोस्टमार्क तपासला जातोय. स्पीड पोस्ट माध्यमातून आलेल्या त्या पत्रावर पोस्टल ट्रेसिंग, पोस्टमास्टरच्या नोंदी आणि संबंधित पोस्ट ऑफिसच्या CCTV माध्यमातून पाठवणाऱ्याचा शोध घेतला जाईल. तसंच पत्रातील इंक, हस्ताक्षर आणि कागद यांचे फॉरेन्सिक विश्लेषण करण्यासाठी नमुने पाठवण्यात येतील, असं त्यांनी सांगितलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुरुवातीच्या चौकशीत हा गुन्हा धमकी आणि भडकवणाऱ्या पत्रव्यवहाराचा प्रकार म्हणून नोंद करण्यात आलाय. तपासादरम्यान पत्ता देणाऱ्या व्यक्तीच्या प्रत्यक्ष संपर्काचा पुरावा मिळाला किंवा अन्य पोलीस स्टँडर्ड निकष भेटल्यास कठोर कारवाई केली जाईल, अशी भूमिका पोलीस विभागाने दाखवली आहे. स्थानिक गुन्हे शाखा आणि पोस्टल विभागाने एकत्रितपणे तपास सुरू केलाय. तसंच आवश्यकतेनुसार सायबर आणि फॉरेन्सिक तज्ज्ञांची मदत घेतली जाईल. या प्रकारामुळे नवनीत राणा यांनी सुरक्षा वाढवण्याचे आणि पोलिसांसोबत पूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन दिले.
सामाजिक आणि राजकीय नेत्यांनीही अशा धमक्यांची निंदा केली आहे. कायदा आणि सुव्यवस्थेवर शंका निर्माण करणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. नागरिकांना आणि सार्वजनिक व्यक्तींना धमक्या देणाऱ्या कोणत्याही घटनेविरोधात पोलिसांना तत्काळ माहिती देण्याचं आवाहनही करण्यात येत आहे.
महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी महायुती सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपयाचा थेट हप्ता त्यांच्या बँक खात्यात जमा केला जातो. राज्यातील लाखो महिलांना या योजनेचा थेट लाभ मिळत असून अनेक लाभार्थी भगिनींच्या जीवनात या योजनेमुळे आर्थिक स्थैर्य निर्माण झाले आहे. आतापर्यंत काही महिलांचे हप्ते सरकारकडून नियमितपणे वितरित करण्यात आले आहेत. मात्र लाभार्थी महिलांची माहिती अधिक अचूक आणि पारदर्शकपणे पडताळली जावी यासाठी महिला व बालविकास विभागाने आता ई-केवायसी प्रक्रिया बंधनकारक केली आहे. या प्रक्रियेतून प्रत्येक लाभार्थीची ओळख आणि पात्रता आधार क्रमांकाद्वारे सत्यापित केली जाणार आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भात स्पष्ट सूचना देत म्हटलं आहे की राज्यभरातील सर्व पात्र लाभार्थी भगिनींनी 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी आपली ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी. मंत्रालयात झालेल्या बैठकीत त्यांनी सांगितले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पारदर्शकता आणि सुसूत्रता आणण्यासाठी ई-केवायसी सुविधा 18 सप्टेंबर 2025 पासून सुरू करण्यात आली आहे. यासाठी 2 महिन्यांचा कालावधी देण्यात आला होता आणि आतापर्यंत बहुतांश महिलांनी ही प्रक्रिया पूर्ण केली आहे. तथापि काही लाभार्थ्यांनी अजूनही ई-केवायसी केलेली नाही. त्यामुळे शिल्लक असलेल्या महिलांनी दिलेल्या अंतिम मुदतीपूर्वी प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे, अन्यथा त्यांचा पुढील हप्ता रोखला जाऊ शकतो. यासाठी ladkibahin.maharashtra.gov.in हे पोर्टल विकसित केले आहे. या पोर्टलवर लाभार्थ्यांनी आपला आधार क्रमांक आणि OTP पडताळणी करून KYC प्रक्रिया पूर्ण करावी लागते. सुरुवातीला काही लाभार्थ्यांना OTP संबंधित तांत्रिक अडचणी आल्याच्या तक्रारी समोर आल्या होत्या. याबाबत मंत्री आदिती तटकरे यांनी सोशल मीडियावरून आश्वासन दिलं आहे की सर्व तांत्रिक अडचणी दूर करण्याचे काम तातडीने सुरू आहे. कोणत्याही भगिनीला योजनेचा लाभ मिळण्यास विलंब होणार नाही. ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर संबंधित महिलांच्या खात्यावर निधी थेट जमा केला जाईल.
राज्याचे माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांच्या मुक्ताईनगर येथील बंगल्यात झालेल्या चोरी प्रकरणात आता नवं वळण आलंय. सुरुवातीला केवळ सोने चांदीचे दागिने आणि रोकड चोरीला गेल्याचं सांगितलं जात होतं. मात्र आपल्या घरातून काही महत्त्वाच्या CD, pen drive आणि कागदपत्र देखील चोरीला गेले असून CD साधी नव्हती असा दावा एकनाथ खडसे यांनी केलाय. एकनाथ खडसे यांच्या मुक्ताईनगर येथील बंगल्यात 27 ऑक्टोबरच्या रात्री चोरी झाली होती. चोरट्यांनी घराचे कुलूप फोडून आत प्रवेश केला आणि सुमारे 6 ते 7 तोळे सोने तसंच 35,000 रुपयांची रोकड लंपास केल्याची माहिती सुरुवातीला समोर आली होती.
मात्र नंतर अधिक तपास केल्यानंतर घरातील काही सीडी, पेनड्राईव्ह आणि महत्त्वाची कागदपत्र देखील गायब झाल्याचं खडसे यांच्या लक्षात आलं. त्यामुळे या चोरीमागील नेमका हेतू काय होता यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. याबाबत एकनाथ खडसे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. या प्रकरणावर बोलताना एकनाथ खडसे म्हणाले, चोरट्यांनी फक्त दागिने आणि रोकड नाही तर काही महत्त्वाच्या सीडी, पेनड्राईव्ह आणि कागदपत्रही चोरून नेली आहेत. या कागदपत्रांमध्ये मी माहिती अधिकारातून मिळवलेली काही भ्रष्टाचारासंबंधी माहिती होती. सीडींमध्येही काही संवेदनशील मजकूर आहे, मात्र त्याबाबत सध्या मी काही बोलू इच्छित नाही. एकनाथ खडसे यांनी या चोरीमागे कोणता उद्देश लपलेला आहे याचा तपास व्हावा अशी मागणी केली आहे. राजकीय नेत्याच्या घरात चोरी झाली आहे, त्यामुळे पोलिसांसाठी हा प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. मला खात्री आहे की पोलीस ही चोरी उघडकीस आणतील. माझ्या घरातून चोरी झालेली कागदपत्र आणि सीडी साधी नव्हती. कुणाला घरातील मांडणी आणि वस्तूंची माहिती नसती तर इतक्या अचूक पद्धतीनं चोरी झाली नसती, असं खडसे म्हणाले. चोरी होण्यापूर्वी माझ्या घराच्या परिसरातील लाईट बंद होती, त्यानंतरच ही घटना घडली. त्यामुळे या सर्व बाबींचा तपास पोलिसांनी बारकाईने करावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी परवाच्या मेळाव्यात केलेल्या वक्तव्यावरून राजकीय वातावरण तापले आहे. शिवसेनेमुळे भाजप वाढला या उद्धव ठाकरेंच्या वक्तव्यावर भाजप प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी जोरदार पलटवार करत शिवसेनेमुळे भाजप वाढला हा उद्धव ठाकरे यांचा भ्रम असून सध्याच्या उबाठा नेतृत्वात बाळासाहेबांचा मोठेपणा आणि वास्तवदर्शीपणाच्या वैशिष्ट्यांचा अभाव असल्याची टीका केली. तसेच युतीच्या स्थापनेपासूनचे आकडे आणि जुन्या आठवणी तपासून पाहण्याचा सल्ला दिला. भाजप प्रवक्ते यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत उद्धव ठाकरेंच्या विधानाचा समाचार घेतला. ते म्हणाले, वास्तवाचे भान व मोठे मन हे बाळासाहेबांचे वैशिष्ट्य होते. त्याचाच नेमका अभाव विद्यमान उबाठा नेतृत्वात आहे. उद्धव ठाकरे सध्या वेगळ्या भ्रमात वावरत आहेत. तसे नसते तर बाळासाहेबांनी राजकारणात हिंदुत्व आणून चूक केली असे ते म्हणाले नसते. शिवसेनेमुळे भाजपा वाढली हा त्यांचा असाच एक भ्रम. परवाच्या मेळाव्यात त्यांनी पुन्हा ही रेकॉर्ड वाजवली, हे तर त्यांच्या संभ्रमित मनाचे मिथक आहे. कोणतीही युती आघाडी ही मुळातच दोन किंवा अधिक पक्षांची गरज असते. दोन पक्षांच्या मतांच्या बेरजेतून विजयाची मोठी संधी साधता येते, तेव्हाच कोणतीही युती आघाडी होत असते. महाराष्ट्र शिवसेनेच्या स्थापनेआधी जनसंघ होता आणि शिवसेनेसोबत युती होण्यापूर्वी भाजप होता. जनसंघ भाजपाचे नगराध्यक्ष, महापौर सुद्धा झाले होते. युती होण्याआधी आमदार सुद्धा भाजपाचे अधिक होते. भावनेच्या आहारी जाऊन भाजपाच्या नावाने खडे फोडण्यापेक्षा आकडे तपासून पहा. माननीय बाळासाहेब ठाकरे व माननीय प्रमोद महाजन हे दोन्हीही दिलदार नेते होते. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजपा शिवसेना एकत्र आले तेव्हाही युतीमध्ये कुरबुरी होत्या, पण प्रमोदजी व बाळासाहेबांच्या भेटीनंतर पुन्हा दिलजमाई व्हायची. त्यानंतर गोपीनाथजींनी ही मैत्री जपली.